तर नमस्कार, मी राहुल जबादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांना आता E kyc करणे बंधनकारक करण्यात आले आहे आणि ज्या महिलांची E kyc होणार नाही अशा महिलांचे पंधराशे रुपये सुद्धा बंद केल्या जाणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची E kyc करताना बऱ्याच महिलांना प्रश्न उपस्थित होत आहे. तर अशा लाडकी बहीण योजनेच्या E kyc संबंधित प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या महिलांना पडलेला पहिला प्रश्न, तर आम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरला आहे, तर आता E kyc कुठून करायची आहे, पोर्टलवरून केली तर चालेल काय? तर बघा, तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरला असेल किंवा पोर्टलवरून अर्ज भरला असेल तरीही तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरूनच E kyc करायची आहे आणि पोर्टलवरूनच E kyc होणार आहे. तर आता प्रश्न दुसरा, तर वडिलाचे आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे की पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे? तर बघा, तुमच्या आधार कार्डवर जर वडिलाचे नाव असेल व अर्ज भरताना तुम्ही वडिलाच्या नावाने अर्ज भरला असेल तर तुम्हाला वडिलाचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या आधार कार्डवर पतीचे नाव असेल व अर्ज भरताना तुम्ही पतीच्या नावाने अर्ज भरला असेल तर तुम्हाला पतीचे आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तर आता प्रश्न तिसरा, तर आम्ही जात प्रवर्ग कसा निवडायचा, कारण हा जात प्रवर्ग मराठीत दिलेला आहे. तर बघा, जात प्रवर्ग निवडण्यासाठी हा मी तुम्हाला स्क्रीनशॉट इथे दिलेला आहे, यावरून तुम्ही तुमचा कोणता जात प्रवर्ग येतो हे तुम्हाला बघायचे आहे. जसे की जर तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला अनुसूचित जाती असं निवडायचं आहे. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून ठेवू शकता आणि योग्य पाहून तो योग्य तो तुमच्या कॅटेगरीनुसार हे तुम्ही निवडू शकता. त्यानंतर आता प्रश्न चौथा आणि महत्त्वाचा, तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्य करत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, यामध्ये होय निवडायचे आहे की नाही निवडायचे? तर बघा, या प्रश्नामध्ये असे विचारले आहे की आपल्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी यंत्रणेत कार्य करत नाही किंवा निवृत्ती वेतन घेत नाही. जर आपल्या कुटुंबातील व्यक्ती कार्यरत नाही व निवृत्ती वेतन घेत नाही तर या प्रश्नाला आपल्याला संमती दर्शवायची आहे, म्हणजे आपल्याला होय असं निवडायचं आहे. तर आता यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेत आहेत, तर या प्रश्नामध्ये होय निवडायचे आहे की नाही निवडायचे आहे? तर बघा, या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेत आहे असा उल्लेख करण्यात आला आहे. तर आपल्या कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेत नसेल तर आपल्याला या प्रश्नाला सुद्धा संमती दर्शवायची आहे व होय हेच सिलेक्ट करायचे आहे. तर आता शेवटचा प्रश्न, E kyc होत नाही, ओ टी पी येत नाही किंवा सबमिट होत नाही किंवा एरर येत आहे, तर मग के वाय सी कशी करायची? तर बघा, सध्या वेबसाईटवर भरपूर प्रमाणात लोड आहे, कारण भरपूर प्रमाणात लाडकी बहीण योजनेच्या महिला या E kyc करण्याचा प्रयत्न करत आहे आणि सध्या सर्व्हर डाऊन आहे. सध्या नवीन हे बदल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ह्या सर्व्हर बरोबर चालत नाही आहे. तर सध्या तुम्ही काही दिवस थांबावं लागेल. तर काही दिवसानंतर हे सर्व्हर व्यवस्थित होईल किंवा यामध्ये काही सुधारणा करण्यात येईल आणि त्यानंतर काही लोड कमी होईल, त्यानंतर तुम्हाला ही E kyc करायची आहे. किंवा तुम्हाला रात्री अकरा बाराच्या नंतर जेव्हा लोड कमी असेल त्यावेळेस तुम्हाला प्रयत्न करून बघायचा आहे. तर हे होते लाडकी बहीण योजनेच्या महिलांचे के वाय सी संदर्भातील प्रश्न आणि त्यावर दिलेले आमचे उत्तर. तर यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. ही माहिती तुम्ही इतरांना सुद्धा शेअर करा. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.